क्रिस गेल याचे मोठे वक्तव्य. क्रिस गेल याने पंजाब किंग्सविषयी काही अशा गोष्टी सांगितल्या आहेत की त्याने क्रिकेट विश्वामध्ये खळबळ सध्या उडाली आहे. तर असे काय बोललेलं आहे क्रिस गेल हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर क्रिस गेल असे म्हणतो की पंजाबसोबत माझा I P एलचा काळ हा वेळेआधीच संपला. संघात माझा अनादर झाला. मला वाटले की सिनियर खेळाडू असूनही मला आदर मिळाला नाही. ज्याने लीगसाठी एवढे केले आणि टीमची किंमत वाढवली त्याच्याशी योग्य वागणूक झाली नाही. ते माझ्यासोबत एका मुलासारखे वागले. असे काही या ठिकाणी क्रिस गेल याने I P एलची जी पंजाब किंग्स टीम आहे त्यांच्याविषयी म्हटले आहे. तर तुम्हाला या ठिकाणी क्रिस गेल याच्याविषयी काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद.